बातमी आहे पावसानं काल घातलेल्या धुमाकुळाची. काल पावसानं काही राज्यांमध्ये, राज्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घातला होता आणि त्यामुळेच काही जिल्ह्यांना रेड अलर्ट आजही देण्यात आला आहे. रायगड, रत्नागिरी, पालघर या ठिकाणी रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. शिवाय नागरिकांनाही सतर्कतेचं आवाहन करण्यात आलंय. दुसरीकडे मुंबई, ठाणे, नवी मुंबई या ठिकाणी आज सकाळी 8:30 पर्यंत मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर किनारपट्टी आणि घाटमाथ्यावरती अतिवृष्टीचा इशाराही देण्यात आलाय. रत्नागिरी, रायगड आणि साताराला रेड अलर्ट देण्यात आलाय. हवामान विभागानं आज किनारपट्टी आणि घाटमाथ्यावरती मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केलाय. त्यामुळे आज सकाळी 8:30 पर्यंत मुंबई, ठाणे, नवी मुंबईला पावसाचा रेड अलर्ट आहे. त्यानंतर मात्र हवामान साधारण राहील. तर नेमका कुठे कुठे रेड अलर्ट देण्यात आलेला आहे तेही एकदा पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. रेड अलर्ट आहे रत्नागिरी, रायगड, सातारा. सकाळपर्यंत मुंबई आणि नवी मुंबई, ठाणे यांना सुद्धा रेड अलर्ट आहे. तर ऑरेंज अलर्ट आहे सिंधुदुर्ग, कोल्हापूर, पुणे, तसंच दुपारनंतर मुंबई, ठाणे आणि पालघरसाठीही ऑरेंज अलर्ट आहे. तर येलो अलर्ट आहे नाशिक, धुळे, नंदुरबार आणि पूर्व विदर्भासाठी. त्यामुळे इथे हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस कोसळेल.